मराठा आरक्षण प्रश्नावर सध्या राज्यभरात खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण सुरू आहे. बीड जिल्ह्यातही यासाठी प्रगणक नियुक्त करण्यात आले आहेत. सर्वेक्षणाच्या दुसऱ्या दिवशीही अडथळे कायम असून एकशे ब्याऐंशी पैकी शंभर प्रश्नांची उत्तरे देताच या अँपमध्ये बफरिंग सुरू होत आहे. अनेकदा उत्तर दिलेला सर्व डाटा गायब होतो आणि पुन्हा नव्याने उत्तरे द्यावी लागतात. तसेच इतर वेळी एरर येत असल्याने प्रगणक तसेच कुटुंब प्रमुख वैतागले आहेत. अनेकदा प्रयत्न करूनही एका कुटुंबाला अर्धा ते पाऊण तास वेळ लागत असल्याने सर्वेची गती मंदावली आहे. यावर उपाययोजना करून ही प्रक्रिया जलद गतीने करावी अशी मागणी केली जाते.
काय अडचण नाही. मग कर्जाचा हप्ता, मग कर्ज फेडता न आल्यास आल्यामुळं बँकेने काय तुमचं तोडून गेलंय का? मग ते घ्यायचं. असलं असलं नसलं समजा ते मालमत्ता ताब्यात घेतली असल्यास त्याचं जमीन घेतली का काय घेतली ते सगळं सगळं मुलं किती.
नाही थांबा. या ना मॅडम, तुम्ही दोघी या. नाव सांगा पूर्ण तुमचं.
माझं सांगू?
साहेबांचं तुमचं.
गणेश श्रीकिसन चव्हाण.
हे गाव कोणतं रे?
पारगाव.
पारगाव. मॅडम, एकशे त्र्याऐंशी प्रश्न म्हणल्यासारखं वाटलं मला, एकशे ब्याऐंशी
एकशे ब्याऐंशी हो, दाखवा मॅडम शेवट.
एकशे त्र्याऐंशी वाटलं मला तर. मग एक प्रश्नाचं काही वेगळं होतं का? नाव असे धरलं?
एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी
हं, एकशे ब्याऐंशी ना?
सर ते बघा ते.
हो. शासनाथ गोसावी ना? नाथपंथी गोसावी.
नाथपंथी गोसावी.